तर म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जी धांदरफळा घटना घडली त्यातून बरंच राजकारण झालं. खरं त्या घटनेचं कोणी समर्थन केलं नाही, त्याचा निषेध झाला, वसंतरावांना अटक झाली, पण त्याचं एवढं भांडवल केलं की आता मला दहशतमुक्त का आम्हाला तालुका करायचा आहे. मला इतकं हसू आलं. म्हणजे दहशतमुक्त तालुका करण्याची भाषा कोणी करावी? इथे 40 वर्षाची दहशत लोक आता मोडून काढायला निघालेले आहेत. आज माझ्याकडे मतदारसंघात येऊन आमच्या लेकीला फिरवलं, दहशतमुक्त करायचं आहे, दहशतमुक्त करायचं आहे. आपल्या तालुक्यात तेच चालू आहे, मग तुंतुना वाजवायचं का? ती जुनी म्हण, म्हणजे ती काय म्हणणार नाही मी, पण पुन्हा आणखी नवीन प्रश्न तयार व्हायला बसला, आणखी त्यांना एक नवीन संधी. परंतु आपल्या राजकारणाची पत संपलेली आहे म्हणून आता लेकीला पुढा करावं लागलं, हे त्यांचं वास्तव्य, त्याचा पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे. मला आश्चर्य वाटलं, अमोलच्या विरोधामध्ये दोन दोन खासदार, माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा यांना तळेगावला आणलं त्यांनी. मग एवढं तुमचं मोठं काम आहे, इतकं तुम्ही डोंगरा एवढं काम केलेलं आहे, तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे, तालुक्यामध्ये प्रत्येक मुलाला रोजगार मिळालेला आहे, मग एवढी एवढी मोठी शक्ती प्रदर्शन करण्याची काय गरज होती बरं? दुर्दैवाने एक महायुती सरकार जे महाविकास आघाडी सरकार जे राज्यामध्ये होतं त्यांना लोकांसाठी काय केलं हे सांगण्यासारखंच नाहीये. 2.5 वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये लोक उद्ध्वस्त झाली होती, लोकांपुढे भ्रांता खायची दोन वेळची होती, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, दुकानं बंद पडली, व्यवसाय बुडाले. अशा वेळी खरं लोकांना मदतीची गरज होती, पण त्या ठिकाणी जनता वाऱ्यावर होती, जनतेला कुठला आधार नाही. त्यांचे मुख्यमंत्री फेसबुकवर होते आणि आपले जिल्ह्यात 3-3 मंत्री होते, ते सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले होते. कोविडमध्ये स्वतःहून पुढे येऊन लोकांना मदत करण्याची गरज होती. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जनतेला कोणत्या योजना दिल्या, काय मदत केली आणि कोविडच्या काळामध्ये काय आधार दिला, हे मला या ठिकाणी खरं तुम्ही बसणाऱ्यापैकी मला एकाने उठून सांगावं.
एक उदाहरण द्या. अरे निवडणुकी विधानसभेच्या आहेत, ह्या कारखान्याच्या निवडणुका नाही आहेत की तुम्हाला कशा जिंकता येतील? स्वर्गीय कारभारी मामा कडलकला मारून त्या ठिकाणी मारहाण करून तुम्ही निवडणूक त्या दहशत निर्माण करून निवडणुका जिंकल्या, ह्या तालुका विसरलेला नाही मित्र, तुम्हाला सांगतो. पण हिशोब द्या ना, 2.5 वर्षाच्या राज्य सरकारच्या तुमचं सरकार होतं, काही लोक आता स्वतःच बोर्ड लावतायत भावी मुख्यमंत्री, त्यांना असंच भावी ठेवलं पाहिजे तुम्ही. कारण आता विधानसभे निवडणुकीमध्ये तालुक्याच्या जनतेने आता जो निर्णय केलेला आहे, जो निर्धार केलेला आहे, आपल्यातला एक सामान्य कार्यकर्ता अमोल खताळ पाटलांना विधानसभेत पाठवायचा. त्यामुळे निवडणुकीचा पराभव स्पष्ट दिसताना म्हणून स्वतःचे बोट लावतात काही लोक. पण मुद्दा सोडून 2 मिनिटं तो मुद्दा 2.5 वर्षाच्या सरकारच्या कारभाराचा आपण एकदा मूल्यमापन करा ना. म्हणून लोकांना सांगणार काही नाही आहे. मग गावागावी दडपशाही विरुद्ध युवा संवाद, कुठला युवा संवाद आहे? लोकांना वादळ सोडून दिलं तुम्ही 2.5 वर्षामध्ये. जे लोक संगमनेरला गेले कोविडच्या काळामध्ये, किती लोकांना दुर्दैवी मृत्यू झाला, हे मदत झाली. जसं पवार मेडिकल कॉलेजला हजारो लोक आले. इथं फक्त एकच काम सध्या सुरू आहे, नोकरी पाहिजे तुला, संघात काय धुवायला जा, नाही तर घोटीला फरशी पोसायला जा, हेच काम आहे की नाही? की दुसरा रोजगार आहे काही? आहे का दुसरा काही रोजगार? परत त्यांनी भाषण केलं कुठं माझ्याकडे की आमच्या संगमनेर MIDC मध्ये 30,000 लोक काम करतात. मग मी तर गारच पडलो, म्हणणार ते फार झालं. खोटं बोलण्याची कधी परिसीमा. 30,000 लोक आहे MIDC मध्ये, हा त्याची घरची MIDC ती प्रायव्हेट लिमिटेड आहे ती. 30,000 लोक कमायचे तिथं. बाकीचे बरेच युनिट बंद पडलेले की दुसऱ्या लोकांना संधीच नाही ते जाण्याची. मग तुम्ही लोकांना रोजगार देऊ शकणार नाही, लोकांना आधार देऊ शकणार नाही, शेतकऱ्यांना कुठे मदत करू शकणार नाही. मग आता विधानसभेमध्ये तर तुमच्या कामाचा लेखाजोखा मांडलाच पाहिजे ना.
परंतु त्यांनी राहुल गांधींनी त्यांच्या नेत्याने घोषणा केली की आम्ही सत्तेवर आलो की जे ते येणारच नाही कधी, आम्ही सत्तेवर आलो आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये देऊ. अरे आम्ही 1500 रुपये द्यायला निघालो, तुम्ही तर कोर्टात गेला की पैसे देऊ नका म्हणून, सरकारकडे पैसे नाही आहेत. मग आमच्या सरकारकडे पैसे नाही असं तुमचा आरोप होता, तर मग तुम्ही 3000 रुपये कुठून दिले असते? मग तुम्ही आता आमच्या लाडक्या बहिणीला 3000 रुपये, आम्ही 1500 देत होतो म्हणून तुम्ही 3000 रुपये द्यायला निघालात. मग तुमचं सरकार 2.5 वर्ष तुम्ही झोपा काय, तुम्ही झोपले होते का? काय नाही तर आमच्या लाडक्या बहिणी आठवले, त्यावेळी खरं गरज होती, तर लाडक्या बहिणी आठवले नाही, आमचा शेतकरी आठवला नाही. उलट शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापा, वसुली करा, ट्रान्सफॉर्मर खोलून नाही, असं झालं ना. आणि म्हणून योजना लोकांसाठी सांगण्याकरता काही नाहीये. म्हणून आता वेगवेगळ्या कुरापती, वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण गेले अनेक वर्ष आम्ही तालुक्याचे मालक आहोत. तालुका आमची खाजगी प्रॉपर्टी आहे. त्या दडपशाहीने तुम्ही लोकांशी वागत होता. त्या काळामध्ये तुम्हाला नातेवाईक आठवले नाही, मित्र आठवले नाही, आमचा शेतकरी आठवला नाही. आता निवडणूक आली, तुम्ही आता शोध घ्यायला लागले, कुठे लोक आहेत आपली, आमचा शेतकरी कुठे आहे, आमचा मित्र कुठे आहे, आमचा नातेवाईक कुठे आहे, हे तुम्हाला कोविडच्या काळात शोधायला पाहिजे तुम्ही, की त्याला मदत झाली असती. इतक्या वर्ष मी पाहत होतो की फक्त माफियांचा विळखा होता तालुक्याला. मग उद्या मी त्याकडे थोड्या 10 मिनिटांनी येणारच आहे. परंतु आपल्या राज्य सरकार, आम्ही आता महायुती म्हणून जे निर्णय केले, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, दोन सरकारचा जो फरक आहे महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा, किती लोकांना असं वाटतं की महाविकास आघाडी चांगली, हातवर करा बरं.
आपल्या किती लोकांना वाटतं महायुती सरकार चांगलं आहे, असे हातवर करा बरं तुम्ही. हा जो एक लोकांचा विश्वास आहे की महायुती सरकारनं लोकांना भरभरून दिलंय. मी तुमच्या आता सावरगाव तळाचे आकडे पाहत होतो किंवा संगमनेर तालुक्याचे आकडे जर पाहिले, 1 रुपयाची आपण जी पीक विमा योजना जाहीर केली होती, लोकांना असं वाटलं की हे काहीतरी बोगस आहे. तुम्हाला वाटत होतं, खरं वाटत होतं तुम्हाला रुपयात पीक विमा येईल असं तुम्हाला वाटत होतं का नाही ना? ज्यावेळी तुमचे फोन वाजले बँकेतून तेव्हा मग सराला पैसे आले म्हणून. तुमच्या आता तालुक्याला आले 43,799 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकट्या संगमनेर तालुक्याला 25 कोटी 19 लाख रुपये आले. आणि त्या सावरगावचा 349 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 कोटी रुपये आले. बाकी बऱ्याच गावची यादी बाहेर गावाही माहिती आहे. दुधाचं अनुदान आज सरकार एक पाऊल पुढे आलं. तुम्ही पिशवीतला दूध एकूण 56 रुपयाला विकतं मला वाटतं, 50 ते 55 रुपयाला, बरोबर ना? वरचेवर मध्ये हाणताय तुम्ही आणि इकडे आमच्या आरोप काय दुधाला भाव नाही आहे. आपल्या सरकारनं सावरगाव तळचं निव्वळ मी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आकडेवारी जर काढली नाही बरोबर तुम्ही. सावरगाव तळ उत्पादक शेतकरी किती आहेत?
288 शेतकरी.
हा नाही, पीक विम्याचे येते
459, 459 शेतकरी, 2 कोटी रुपये.
नाही, नाही दूध अनुदानाचे
दूध अनुदानाचे 288 शेतकरी, 34 लाख रुपये.
आपल्या गावातून 288 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 34 लाख रुपये जमा झाले दूध अनुदानाचे आपल्या सरकारने दिले.
काहींचे राहिले अजून.
अजून पैसे येतील. आज आपल्या तालुक्यामध्ये जे काहीतरी 17-18 कोटी रुपये आम्ही दिलेत, त्यापैकी एकट्या संगमनेर दूध संघाला 10 कोटी रुपये मिळाले अनुदानाचे. आम्ही राजकारण करतो, आमच्या मनात पाप नाही आहे. आज आपल्या गावामध्ये लाडक्या बहिणीची संख्या किती आहे? सावरगावमध्ये एकट्या सावरगावमध्ये 1292 लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 97 लाख रुपये आले. आणि तुमच्या पुढे म्हणतात आमची संगमनेरची बाजारपेठ फुललेली आहे. कोणामुळे फुलली? याच्यामुळे फुललेली आहे, तुमचा काही संबंध नाही आहे. तुम्ही काय करतो केल्यावर बाजारपेठ फुलली तुमच्या, मला सांगताय तुम्हाला. आज विम्याचे पैसे कोटी, विम्याचे पैसे साधारण 2 कोटी रुपये आले सावरगाव तळच्या लोकांना. लाडक्या बहिणीचे 97 लाख रुपये आले, दूध अनुदानाचे 32 लाख रुपये आले. लोकसभेमध्ये आपली पिछाड झाली तरी आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेला 50% 80% लोकांना मोफत धान्य योजना चालू का बंद आहे? आमच्या सरकारनं आनंदाचा शिधा योजना सुरू केली, चालू आहे का बंद आहे? मग यांनी काय केलं 2.5 वर्ष मला सांगा ना. मला खरं तुम्हाला प्रश्न विचार, 2.5 वर्ष तुम्ही काय केलं सांगा ना लोकांसाठी. हा, करेघाट दाबला लोक म्हणतात ना, कोणी चिकणीचा घाट दाबला म्हणतात ना. पण मुद्दा मी सांगत होता की या पलीकडे जाऊन तुम्ही, मी आता जेवढे आकडे सांगितले, आमच्या सरकारने काय केलं ते मी आकडे सांगितलं आपल्याला. पण तुम्हाला लोकांची गरज वाटत होती ना, ना महाविकास आघाडी सरकार लोकांची गरज वाटली. शरद पवार येत आहेत, भाषण करतायत. मग 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार राज्यामध्ये होतं, पवार साहेबांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही तरी काय दिवे लावले सांगा लोकांना. आणि म्हणून ह्या निवडणुका खऱ्या अतिशय यासाठी आहे की महायुती सरकारनं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम केलंय ते कामाचा लेखाजोखा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, म्हणून मित्र आपल्याला योजना मिळणार, मिळत आहेत, भविष्यात मिळणार आहे. आम्ही कर्जमाफी, वीज बिल माफीची घोषणा केली, झिरो बिल आले का नाही? का नाही आले अजून? काही लोकांचे 1 लाख, 2 लाख, 50,000 काही कनेक्शन घेतल्यापासून भरले नव्हते, ते माफ झालेले आहे.
400 कोटी झाले संगमनेरला.
संगमनेर, एकटा संगमनेर तालुक्यात 400 कोटी रुपये माफ झाले. मग 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोविडमध्ये का ना आमच्या लाडक्या बहिणी आठवल्या, का नाही आमचा शेतकरी आठवला, का नाही आमचा दूध उत्पादक आठवला? याच्यावर निवडणूक झाली पाहिजे ना. निवडणूक भाषण काय, वरच आक्रमण आहे, वरच आक्रमण आहे.
दडपशाही आहे, अमुक आहे, झुंडशाही आहे. परंतु मला आता या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या तालुक्यामध्ये मी ज्यावेळी महसूल मंत्री झालो त्यावेळी प्रचंड वाळू माफियांचा उच्छाद मांडला होता, क्रशर माफियाने उच्छाद मांडला होता. हा सगळा माफिया राज मोडून काढला आपण 2 वर्षामध्ये, म्हणून हा सामान्य नागरिक बाहेर पडला, म्हणून लोकांच्यावरची भीती गेली. म्हणून पहिली निवडणूक मला पाहायला मिळते की धाक दडपशाही झुगारून आज लोक स्वयंस्फूर्तीने महायुतीच्या प्रचारासाठी बाहेर पडलेले आहेत. हे वेगळी पाहिजे. आमच्याकडे येऊन तुम्ही दडपशाहीची भाषा करता, आम्ही दडपशाही करतो म्हणून आमच्यावर आरोप करता. पण तुमचं वैशिष्ट्य काय की निवडणूक आली की त्यावेळी तुमची दादागिरी सुरू होते. यापूर्वीचे 3-4 उदाहरणं आहेत. संगमनेर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या कारभारी मामाला मारलं, दहशत निर्माण केली म्हणून कारखाना तुमच्या ताब्यात आला. ही काय दादागिरी दडपशाही नाही का लोकशाही ती? तुम्हाला विचारतो काय ती दडपशाहीची ना? वसंतराव गुंजाळांच्या सभेमध्ये हंग्यावडीचा गोंधळ झाला. बापूसाहेब गुळवेंच्या निवडणुकीमध्ये पोलिसांना सांगून लोक मतदार लाठीचा हल्ला केला. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत करपे निवडून आले होते. पुढे काय घडलं त्याला तुम्ही साक्षीदार आहात. आणि म्हणून स्टेजवर वर राहून सुसंस्कृतपणाचा त्या ठिकाणी आव आणायचा, घटना, संविधान, प्रिअम्बल असे मोठे मोठे शब्द वापरायचे. लोकांना वाटतं फार हुशार बरं का. परंतु मित्र, हेच लोकसभेला लोकांनी केलं. संविधान बदलणार, घटना बदलणार. आता मोदी साहेब राज्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री परत झाले, घटना बदलली का? संविधान बदललं का? हाच खोटा नॅरेटिव्ह तयार करून लोकांची मतं घ्यायचा लोकांनी प्रयत्न केला. आणि मग या सगळ्या निष्क्रियता झाकण्याकरता अशा मोठ्या मोठ्या शब्दाचा वापर करायचा. सगळ्या संस्था तुमच्या ताब्यात आहेत. फक्त दूध संघाचं कौतुक करायचं, कारखान्याचं कौतुक करायचं, बँकेचं कौतुक करायचं. एकदा त्या संस्था बाजूला करून तालुक्याचं काय तुम्ही कल्याण केलं दाखवा ना एकदा मग लोकांना. लोकांनी काय विचार का फक्त हसायचं.
काही केलं तर लोक फक्त हसायचं. आणि किती वर्ष तुम्ही तुमचे हसून जिरून घेणार आहे? आपला स्वाभिमान जागृत करा, बाहेर पडा, या तालुक्याचं परिवर्तन करा. तालुक्याच्या प्रत्येक विकासाच्या कामामध्ये आमचं सरकार तुमच्या पाठीशी राहील हे तुम्हाला मी खात्री देतो. अरे परिवाराच्या लोकांच्या दुःखात जावं लागतं, सुखात जावं लागतं. फक्त बगल बच्चे घेतले त्यांचे फक्त झोळ्या भरण्याचं काम तुम्ही करताय. मग अशी उल्लेख केला मी 30,000 तरुणांच्या रोजगाराचा. किती रोजगार निर्माण झाला का आपल्याकडे तालुक्यामध्ये? किती पण रोजगार मिळाला? मी म्हणतो फक्त दोनच रोजगार आहेत, कॅन धुवायला जा किंवा फरशी पुसायला जा, एवढाच रोजगार आहे. आज आम्ही MIDC तयार केली, शिर्डीमध्ये 500 एकरात MIDC झाली. तिथे आता नवीन नवीन रोजगाराचे निर्माण साधना आपण निर्माण करतोय. उद्याचं लक्ष या संगमनेर तालुका नुसतं भयमुक्त करायचं नाही आपल्याला. या तालुक्यामध्ये नवीन औद्योगिक वसाहत निर्माण करून या तालुक्यातल्या तरुणांना याच तालुक्यात रोजगार मिळाला पाहिजे हे आपण करणार आहोत. निळवंड्याचं पाणी तुम्हाला लोकांना देता आलं नाही. शेवटी मला आदरणीय मोदी साहेबांना आणून आणावं लागलं, पाणी सोडलं. काही लोकांनी स्वतःच बोर्ड लावले जलनायक, लोकांनी लावले पाहिजे ना. यशोधन लावून काय उपयोग त्याचा? आमच्या मतदारसंघात फार मोठी गंमत आहे, फक्त उमेदवार मतदारसंघात आहे, बाकी सगळी यंत्रणा खुर्च्या टेबलासहित संगमनेरची तुम्हाला सांगतो मी. आणि म्हणजे सगळ्या काम करताना त्या लोकांसाठी सांगण्याकरता तुमच्या काही नाही. त्यावेळी मला म्हटले परवा दिवशी की मी राज्याचा नेता आहे, मला अमरावतीला जायचंय, बुलढाण्याला जायचंय, मी तर माझ्या मतदारसंघात फिरू राहिलो. पण मतदारसंघात आमचा आत्मा आहे. मला मतदारसंघाच्या लोकांशी शिवाय करमत नाही, त्यांना माझ्याशिवाय करमत नाही. मी तर काय करणार त्याला? तुम्ही कधी मतदारसंघाच्या लोकांकडे पाहिलं कुटुंबासारखं? तुमच्या मतदारसंघाचा आमदार आहे, किती वेळा 5 वर्ष तुमच्या आले? मग ते ग्राह्य धरलेले काय नाही. सावरगाव तळचे लोक, या भागातले लोक आपाप मला मतदान करतील की ते माझे सगळे बांधलेले आहेत, साला महिन्याचे आहेत, अशी परिस्थिती का? म्हणून मागाशी मी शब्द वापरला, स्वाभिमान जागृत करा ना तुमचा एकदा.
एकदा स्वाभिमानानं पुढे या. तुम्ही चिंता करू नका दडपशाहीची, सरकार आपलं आहे. जे परवा घटना घडली त्या सगळ्या गुंडांना अजूनही
माणसात येत नाही.
माणसात येता येत नाही अजून. मी अजूनही तुम्हाला सांगतो, तुम्ही धाडस करा, बाहेर पडा, तुमच्या केसाला धक्का लागणार ही जबाबदारी माझी राधाकृष्ण पाटलांची. किती दिवस तुम्ही त्या दबावाखाली काम करणार आहे, त्यामुळे तुमचा विकास होत नाही. मला आठवतं मी कृषी मंत्री असताना त्या गावात एक झालो होतो, ते काय तेला पडला गाडीवर मला वाटतं, हा गारपीट झाली होती.
2014 गारपीट झाली.
ठीक आहे, त्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या काहीतरी साहेबांचे प्रश्न होते त्या काळामध्ये. आता निळवंड्याच्या काहीतरी वरच्या झोळ्याजवळ काहीतरी अडचण आहे, कॅमेरा गेला खाली, तुम्ही आले वर. कोणत्या साहेबांनी केलं?
ते म्हणजे त्यांनी काय अनुदान दिलं का आपल्याला?
तुम्ही चिंता करू नका, तुम्ही फक्त धाडस करा. तुमच्या दोन पाईपलाईन आहे ना, मी तिसरीला बघणार, तुम्ही काळजी करू नका त्याची. यांच्यामध्ये फक्त एकच काम आहे त्यांच्याकडे, लोकांना दडपण करणं, दम देणं, दडपशाही करणं. तो भेद पाहतो. आज अमोल सारखा एक सामान्य कार्यकर्ता आपल्या समोर उभा आहे. एक मोठी परंपरा स्वर्गीय खताळ पाटलांची आहे, स्वर्गीय दत्ता देशमुखांची आहे. या कारखान्याचे, तुमच्या संगमनेर कारखान्याचे पहिले चेअरमन कोण होते माहिती आहे तुम्हाला? पद्मश्री विखे पाटील होते. पहिल्या बोर्डात आदरणीय भाऊसाहेब सुद्धा नव्हते, दत्ता देशमुख होते, खताळ पाटील, दुर्वे नाना, भाऊसाहेब धुमाळ. स्वतःहून पद्मश्रीने कारखाना त्याच्या ताब्यात दिला, बाबा आता सांभाळतो पुढं. तुमचं त्या म्हणजे त्या कारखान्यात तुमचं नाव दिलं, आमची काही तक्रार नाही आहे. पण निदान जे संस्थापक होते, ज्यांनी हाडाची काढं केली, त्यांचे फोटो लावा तिथं. जे संस्थापकाला विसरले, ज्यामुळे समृद्धी आली तालुक्याला, त्या लोकांना विसरले, तर तुमची आठवण ठेवणार आहे कधी? म्हणून 5 वर्ष तुमच्या गावात आले नाही, या भागात आले नाही. तर भिका मास्तर असताना त्या काळामध्ये हायस्कूल काढलं, जर खासदार साहेबांना त्यांनी शब्द दिला, साने मास्तरचा पराभव जरी झाला होता तर बंद हायस्कूल काढ. ठीक आहे, काही अडचणी जमिनीच्या, इमारतीच्या. मला तुमचा तो राजेंद्र गाडे ना, तुम्हाला भेटला एकदा अमेरिकेमध्ये. दुर्दैवाने त्याच्या घरात एक घटना घडली आता या महिन्यामध्ये. आमच्या स्वतः आमच्या पत्नी या ठिकाणी येऊन गेल्या.
पण निश्चितपणे एक सुसज्ज प्रकारचा हायस्कूलची इमारत बांधण्याचं या निमित्तानं मला त्या म्हणत होत्या की बिल्डिंग नाही बांधून देऊ म्हटलं आपण त्यांना. 5 दिवस दुर्लक्ष झालं. मला वाटलं संगमनेरकर बांधतील, आता बांधतील, उद्या बांधतील, ते दुसरी काहीतरी शाळा काढली ते मला वाटतं. म्हणजे दुसऱ्याच्या प्रपंचावर कसा आपल्याला कब्जा मिळवता येईल, कसा घाला घालता येईल, हा सगळा प्रयत्न आहे. आमच्या निवडणूक होत्या मित्र तुम्हाला सांगतो मी, परवा मुख्यमंत्री आम्ही मिळून निर्णय केला की पहिल्याच मिटिंगमध्ये एवढ्या शेतकऱ्यांकरता केलं, बहिणींकरता केलं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी सुद्धा मी पहिली कारवाई करणार देऊन टाकल्यानंतर लोकांचा विश्वास आम्ही काय बोलतो ते, ज्या ज्या गोष्टी केल्या त्याची अंमलबजावणी करून दाखवली आपण, का नाही केली? एक आश्वासन दाखवा आम्ही दिलं आणि पाळलं नाही, आणि त्यांचं एक आश्वासन दाखवा एकच की त्यांनी सांगितलं, त्यांनी पाळलेलं आहे. मित्र, आपलं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. हा 6.5 कोटीचा रस्ता तुमचा आता मी मंजूर केला आहे किमान, कारण पुढे अमोला जेव्हा लागेल आमदार म्हणून तुमच्या गावामध्ये. छोटा रस्ता होता, तुमचा आमदार येत नव्हता, त्यांना वेळ नाही आहे. राज्याचा पाहिजे, इकडे बगल बच्चांना मुरमाचं पाहिजे, वाळूचं पाहिजे, वाळू ठेके पाहिजे. म्हणजे सगळं प्रायव्हेट लिमिटेड काम चालू आहे, पण पब्लिक लिमिटेडकडे जर पाहायला वेळ नाही आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 20 तारीख ही तालुक्याच्या भयमुक्त करण्याची लढाई आपल्याला लढायची, मित्र जिंकायची आहे. परिवर्तन होणारच आहे, पण तालुका भयमुक्त केला पाहिजे आणि भयमुक्त करण्यासाठी ही शेवटची संधी आहे. राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेवर येणार आहे. उद्या हे सरकार सत्तेवर आल्यानंतर इथे आपल्याच महायुतीचा उमेदवार जर असला तर तुम्ही पहा, या तालुक्याचं काही 50-40 वर्ष जे घडलं नाही ते पुढच्या 5 वर्षात आम्ही करून दाखवू, हा तुम्हाला शब्द आहे.